मित्रांनो, आजचा आपला पहिला प्रश्न आहे, कोणता पक्षी आपल्या कानाने बघतो? आणि पर्याय आहेत ए हंस, बी मोर, सी कबूतर, डी हरियाल पक्षी. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे डी हरियाल पक्षी. आपला पुढील प्रश्न आहे, डेटॉल कोणत्या देशाची कंपनी आहे? आणि पर्याय आहेत ए रूस, बी भारत, C England, D America. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे सी इंग्लंड. डेटॉल ही कंपनी इंग्लंड या देशाची आहे. आपला पुढील प्रश्न आहे, सर्वात जास्त सोने कोणत्या देशाकडे आहे? आणि पर्याय आहेत ए चीन, बी भारत, सी अमेरिका, डी व्हिएतनाम. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे सी अमेरिका. सर्वात जास्त सोने अमेरिका या देशाकडे आहे. पुढील प्रश्न आहे, साबण बनवायला कोणत्या वस्तूचा वापर करतात? आणि पर्याय आहेत ए दूध, बी मीठ, सी तुरटी, डी कास्टिक सोडा. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे डी कास्टिक सोडा. साबण बनवायला कास्टिक सोड्याचा वापर करतात. आपला पुढील प्रश्न आहे, कोणत्या प्राण्याच्या दुधात सर्वात जास्त प्रथिने असतात? आणि पर्याय आहे ए गाय, बी म्हैस, सी उंट, डी मेंढी. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे डी मेंढी. मेंढीच्या दुधात सर्वात जास्त प्रथिने असतात. कोणते झाड सर्वात जास्त ऑक्सिजन देते? आणि पर्याय आहेत ए कडुनिंब, बी आंबा, सी पिंपळ, डी जामून. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे सी पिंपळ. पिंपळ हे झाड सर्वात जास्त ऑक्सिजन देते. आपला पुढील प्रश्न आहे, महाराणा प्रताप यांच्या घोड्याचे नाव काय होते? आणि पर्याय आहेत ए सिंह, बी ढग, सी चेतक, डी बुलबुल.
प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे सी चेतक. महाराणा प्रताप यांच्या घोड्याचे नाव चेतक असे होते. आपला पुढील प्रश्न आहे, दुर्बिणीचा शोध कोणी लावला? आणि पर्याय आहेत A Newton, B Galileo, C Pythagoras, D यापैकी नाही. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बी गॅलिलिओ. दुर्बिणीचा शोध गॅलिलिओ यांनी लावला. आपला पुढील प्रश्न आहे, रक्त शुद्ध करणारा अवयव कोणता आहे? आणि पर्याय आहेत ए हृदय, बी मूत्रपिंड, सी फुफ्फुस, डी आतडे. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बी मूत्रपिंड. रक्त शुद्ध करणारा अवयव मूत्रपिंड हा आहे. आपला पुढील प्रश्न आहे, कोकिळ कोणत्या राज्यातील राज्यपक्षी आहे? आणि पर्याय आहेत A Jharkhand, B Goa, C Assam, D Orissa. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ए झारखंड. कोकिळ हा झारखंड राज्यातील राज्यपक्षी आहे. आपला पुढील प्रश्न आहे, निळे सफरचंद कोठे सापडते? आणि पर्याय आहेत ए श्रीलंका, बी चीन, सी जपान, डी भारत. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बी चीन. चीन या देशात निळे सफरचंद सापडते. आपला पुढील प्रश्न आहे, कोणते फूल छत्तीस वर्षातून एकदा उमलते? आणि पर्याय आहे ए गुलाब, बी कमळ, सी नागपुष्प, डी चमेली. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे सी नागपुष्प. नागपुष्प हे फूल छत्तीस वर्षातून एकदा उमलते. आपला पुढील प्रश्न आहे, भारतातील सर्वात कमी लोकसंख्या असलेले राज्य कोणते आहे? आणि पर्याय आहे A Uttarakhand, B Arunachal Pradesh, C Sikkim, D Mizoram. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे सी सिक्कीम. भारतातील सर्वात कमी लोकसंख्या असलेले राज्य सिक्कीम हे आहे. पुढील प्रश्न आहे, भारतात खालीलपैकी कोणत्या महिन्यात वनोत्सव साजरा केला जातो? आणि पर्याय आहेत ए जून, बी सप्टेंबर, सी मे, डी जुलै.
प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे डी जुलै. भारतात जुलै या महिन्यात वनोत्सव साजरा केला जातो. आपला पुढील प्रश्न आहे, पपई हे कोणत्या देशाचे राष्ट्रीय फळ आहे? आणि पर्याय आहेत ए भारत, बी मलेशिया, सी चीन, डी अमेरिका. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बी मलेशिया. पपई हे मलेशिया देशाचे राष्ट्रीय फळ आहे. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद.